मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेचा प्रोमो बघूयात. त्या प्रोमोमध्ये आपल्याला असं बघायला मिळणार आहे. या प्रोमोमध्ये मंगळागौरीचा कार्यक्रम असते, तर कलाची मंगळागौर असते. संगीता ही कलाचे गुण गात असते, तर सरोज ही अद्वैतचे गुण गात असतो. तर लगेच कला ही एक छान असा उखाणा घेत असते. तर तो उखाणा काय असेल? खरेच्या घरून आले चाली आणि संस्काराने आणि चांदेकरांच्या घरी आले लक्ष्मीच्या पावलाने, असा छान असा उखाणा घेत असते. सर्वच बायका ह्या कलाचं कौतुक करत असतात. तर कला ही कला आणि संगीताला मात्र खूप छान वाटत असते, पण सरोजला मात्र कलाचा आणि संगीताचा खरे कुटुंबाचा खूपच राग येत असतो. तुम्हाला हा पूर्ण एपिसोड बघायचा असेल तर लगेच आपल्या चॅनलवरती सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला पूर्ण व्हिडिओ बघायला मिळणार आहे. तर तुम्ही तर अद्वैतने कलाला बायको म्हणून स्वीकारलं, तर सरोजचं त्यावर काय मत असेल हे हे बघण्यासाठी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
फोन कसं?